नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत करते. makarsankaranti निमित्त आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे. हे पहा, हे भांडं आता आपण गॅसवर ठेवून गॅस चालू करूयात. यानंतर यामध्ये मी साधारण एक कप शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे कंटिन्युअस हलवत छान भाजून घ्या. शेंगदाण्याचा रंग बदललेला दिसत आहे. हे पहा, पाच ते सात मिनिटांनंतर शेंगदाणे छान भाजून होतात. कंटिन्युअस हलवत मीडियम गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. यानंतर शेंगदाणे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यानंतर एक कप तीळ घेतलेले आहेत. हे पॉलिश केलेले तीळ नाही, मार्केटमधून या पद्धतीचे तीळ मिळतात. तुम्ही नक्की आवर्जून हेच तीळ वापरा. आता हे तीळ आपण व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना कंटिन्युअस हलवतच हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ जेव्हा आपण एकदम मंद गॅसवर किंवा कमीत कमी गॅसवर छान भाजून घेतो तेव्हाच त्याची चव जास्तीत जास्त चांगली येते, हे लक्षात ठेवा. तीळ खूप जास्त प्रमाणामध्ये भाजू नयेत. जास्त प्रमाणामध्ये तीळ जर आपण भाजले तर ते चवीला कडसर लागतात. तर अगदी बारीक गॅसवर कंटिन्युअस हलवतच आपल्याला हे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि थंडीमध्ये म्हणूनच तीळ आणि गुळाचा वापर करून या पद्धतीचे लाडू वापरले जातात किंवा एकमेकांना दिले जातात. आता हे पहा, तीळ छान भाजून तयार होत आलेले आहेत आणि याचा चटचट असा आवाज यायला लागला किंवा हे तीळ असे उडायला लागले की समजायचं हे तीळ आपले भाजून होत आलेले आहेत. यानंतर हे तीळ आता आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. गरम कढईमध्ये तीळ ठेवू नका, ते जास्त परत भाजले जातील. तीळ आता काढून घेऊया दुसऱ्या प्लेटमध्ये. आणि यानंतर मी आता साधारण अर्धा कप भाजकी डाळ घेतलेली आहे. ही अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की वापरा. आणि जरी ही भाजकी डाळ असेल तरी ही लाडू करण्यापूर्वी आपल्याला परत एकदा भाजून घ्यावी लागते. तर अगदी मिनिटभर आता भाजकी डाळ आता व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घेतलेली आहे. यानंतर एक कप मी सुकं खोबरं वापरणार आहे. सुकं खोबरंही छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कंटिन्युअस हलवतच. या सर्व गोष्टी जितक्या बारीक गॅसवर तुम्ही छान भाजून घेणार तितकेच लाडू चविष्ट होणार आहेत. आता हे पहा, शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि त्याचे सालही व्यवस्थित निघत आहेत. या पद्धतीने हे पाखडून पाखडून शेंगदाणे आपण साली काढून घ्यायचे आहेत किंवा या पद्धतीने सुपावर शेंगदाणे चोळून त्यातल्या साली आपण काढून घेऊ शकतो. हे पहा, अगदी सर्व साली आपण एरवी साली वापरतो पण लाडूमध्ये शेंगदाण्याच्या साली वापरू नका, लाडूंचा रंग बिघडेल. तर ह्या सर्व साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि या पद्धतीने आता आपले शेंगदाणेही तयार झालेले आहेत. तीळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत. भाजकी डाळ, सुकं खोबरं आणि शेंगदाणे.
आता यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे सुकं खोबरं, यामधले अर्धे शेंगदाणे आणि थोडेसे तीळ वापरून आपण याची पावडर करून या लाडूमध्ये वापरणार आहोत. लाडू बांधायलाही अगदी सोपे होतात. आता परत याच पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप घालून घेऊयात. तुपामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. साधारण जितके तीळ असतात तेवढाच गूळ वापरायचा आहे. म्हणजे आपण तीळ एक कप घेतलेले आहेत त्याच प्रमाणामध्ये गूळही घेतलेला आहे. आणि आता यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेऊयात. यामुळे पाक आपला खूप जास्त कडक होणार नाही. आता या साध्या गुळाबरोबरच मी अगदी थोडासा चिक्कीचा गूळही वापरलेला आहे. यामुळे हे लाडू अतिशय सुंदर होतात. म्हणजे ज्यांना अगदी कडक लाडू नको आहेत किंवा चिक्कीच्या गुळातले लाडू नको आहेत तर त्यांनी या पद्धतीची ट्रिक केली तरीही चालेल. हे पहा, गूळ असा कंटिन्युअस हलवतच मिक्स करून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक व्यवस्थित करणं हेच अतिशय महत्त्वाचं काम आहे. गुळाच्या पाकाकडे लक्ष द्यायचं आहे. या पद्धतीचे बबल्स यायला लागले की त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन आपण पाक चेक करायचा आहे. हे पहा, आता याची गोळी पटकन बनत नाहीये, अजूनही पाक बनायला वेळ आहे. आपण अगदी कडक लाडू बनवाय बनवणार नाही, त्यामुळे पाक आपल्याला थोडासा सॉफ्टच पाहिजे. परत एक दोन मिनिटांनंतर चेक करूयात. या पद्धतीची गोळी तयार झाली की गॅस आपण बंद करायचा. गुळाचा पाक एकदा हा बनायला सुरुवात झाली की अगदी झटपट बनतो. आता या स्टेजला बघू शकता तुम्ही, पाक पाकाची गोळी पटकन तयार झालेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आपण पटकन गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये तयार मिश्रण घालून घ्यायचं आहे. पाक जितका जास्तीत जास्त घट्ट होईल तितका लाडू वळण्यासाठी आपल्याला त्रास होईल. आता या पद्धतीने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवरच आता हे भांडं ठेवलेलं आहे. सर्वात शेवट अर्धा ते एक चमचा आपण तूप घालून घेणार आहोत, यामुळे लाडूला छान शाईन येते. मिश्रण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवट एक चमचा वेलची पूड, बारीक केलेली वेलची पूड आपल्याला यामध्ये वापरायची आहे. याचबरोबर सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात आणि आता आपण लाडू करायला सुरुवात करूयात. घरात कोणाची तरी मदत घ्या हे लाडू करताना, आणि अगदी कोणी मदतीला नसेल तर या भांड्याखाली थोडंसं एक दुसरं भांडं ठेवायचं आहे आपल्याला पाणी गरम करून, आणि गरम पाण्याच्या वाफेमुळे हे मिश्रण संपूर्ण लाडू होईपर्यंत गरम राहतं आणि आपण एकटेही हे लाडू वळू शकतो. हे पहा, या पद्धतीने झटपट आता आपण लाडू वळून घ्यायचे आहेत आणि हाताला थोडंसं पाणी लावत लावत आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत.
यामुळे हाताला चटकेही बसणार नाहीत आणि लाडूही अगदी छान झटपट तयार होतील. बघा किती सुंदर हा लाडू दिसत आहे. तर या पद्धतीने सर्व लाडू आपण करून घ्यायचे आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला सर्वांनाच मकर संक्रांतीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you.